नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या पुनर्रचनेनंतर सहाय्यक पोलीस आयुक्त खारघर विभाग नव्या कार्यालयाचे उद्घाटन शुक्रवारी पोलीस आयुक्त मिलींद भारंबे यांच्या हस्ते करण्यात आले. खारघर पोलीस स्टेशनच्या पहिल्या मजल्यावर हे कार्यालय कार्यान्वित झाले आहे. यावेळी पोलीस सहआयुक्त संजय येनपुरे उपस्थित होते. गुन्हेगारी नियंत्रण आणि प्रशासकीय सोयीसाठी नवी मुंबई पोलीस आयुक्तालयात आता पोलीस उपायुक्त परिमंडळ एक वाशी, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन बेलापूर आणि पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन पनवेल असे तीन पोलीस परिमंडळे कार्यरत असतील. यापैकी परिमंडळ तीन पनवेल अंतर्गत सहाय्यक पोलीस आयुक्त खारघर विभाग हे नवे पद निर्माण करण्यात आले आहे. नव्याने निर्माण झालेल्या खारघर विभागाच्या हद्दीत खारघर, कामोठे, कळंबोली, तळोजा या चार पोलीस स्टेशनचा समावेश करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस आयुक्त विक्रम कदम यांनी या विभागाचा कार्यभार स्वीकारला आहे. यावेळी नागरिकांनी त्यांच्या समस्यांसाठी आता थेट सहाय्यक पोलीस आयुक्त खारघर विभाग यांच्या कार्यालयात संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.